तुरुंगात शिक्षा भोगत असलेले संत आसाराम बापू यांच्या समर्थनार्थ सोलापुरात सकल हिंदू समाजाच्या वतीने पदयात्रा काढून शासनाचे लक्ष वेधण्यात आले. त्यांच्यावर आयुर्वेदिक उपचार व्हावा म्हणून पॅरोलवर सोडावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. शहाऐंशी वर्षांचे संत आसाराम बापू यांची तब्येत खूप बिघडली आहे. त्यांना हृदयात ब्लॉकेजेस आहेत. त्यांना जोधपूर ए I am S या ठिकाणी उपचार त्यांच्यावरती चालू आहेत, पण तिथे उपचार नीट मिळत नाहीत. त्यांना आयुर्वेदिक उपचार पद्धती लागू होते. वारंवार मागणी करूनही एखाद्या आतंकवाद्यापेक्षा वाईट वागणूक त्यांना मिळत असून उपचारासाठी सुद्धा कोणतीही मुभा त्यांना मिळत नाही. पॅरोल हा तर अतिशय गंभीर गुन्हेगाराचा पण अधिकार आहे, पण गेल्या अकरा वर्षात त्यांना एक दिवसही पॅरोल मिळालेला नाही. त्यांच्यावर होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी व त्यांना व्यवस्थित उपचार व पॅरोल किंवा उपचारासाठी जामीन मिळावा यासाठी पदयात्रा व जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन नियोजन करण्यात आले. ही पदयात्रा चार पुतळा, सिद्धेश्वर पेठ, जिल्हा परिषद या मार्गाने होती. सकल हिंदू समाजातील संघटनेचे कार्यकर्ते प्रचंड संख्येने या पदयात्रेत उपस्थित होते. त्याचबरोबर पूर्ण जिल्ह्यातून साधक परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होतात. त्यात प्रामुख्याने श्री शिवप्रतिष्ठान, हिंदू राष्ट्र सेना, श्रीराम जन्मोत्सव समिती, सनातन संस्था, हिंदू जागरण मंच, अखिल भाविक वारकरी मंडळ, हिंदू महासभा, ओम साई प्रतिष्ठान, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांनी व यासारख्या अनेक संघटनांनी यामध्ये सहभाग घेतला. या पदयात्रेत अखिल भाविक वारकरी मंडळ राष्ट्रीय अध्यक्ष हरिभक्तपरायण सुधाकर महाराज इंगळे, विश्व हिंदू परिषद प्रांत सदस्य व जिल्हा अध्यक्ष हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज चव्हाण, रवी गोणे, आनंद मुसळे, संजय जमादार, संजय साळुंखे, अक्षय अंजी खाने, अंबादास गोरंटला, सुधीर बहिरवाडे, पुरुषोत्तम कारकल, शिवराज गायकवाड, प्रवीण गुर्रम व अनेक संघटनांचे प्रमुख या पदयात्रा व आंदोलनात उपस्थित होते.
नाव सांगून चालू करा.
माझं नाव निलेश पवार, योग वेदांत सेवा समितीचा सदस्य आहे मी. तर आज ठिकाणी या ठिकाणी सकल हिंदू समाजातर्फे पूज्य बापूजींना न्याय मिळेल, म्हणजे त्यांना आयुर्वेदिक उपचारासाठी पेरोल मिळेल आणि शीघ्रता शीघ्र त्यांची मुक्तता होईल, यासाठी सगळ्या हिंदू समाजाने, फक्त आसाराम बापूजींचा साधक परिवार नाही तर जेवढा पण हिंदू संघटना आहेत आणि त्या व्यतिरिक्त घराघरातल्या हिंदूंनी आज रस्त्यावरती उतरून हा रॅली काढलेली आहे, जेणेकरून बापूजींना न्याय मिळेल. संतो के सन्मान में हर हिंदू मैदान में. बापूजी एक असं नाव आहे, ज्या वेळेला सत्संग हा शब्द पण कोणाला माहीत नव्हता त्यावेळेला बापूजींनी करोडो हिंदूंना भगवान नामाची दीक्षा दिली. ज्या वेळेला असंख्य युवा व्हॅलेंटाईन डे सारखे डे म्हणून बरबादीच्या मार्गाला जात होते, त्यावेळेस बापूजींनी त्यांना ब्रह्मचर्याचा पाठ पडवला आणि मातृपितृपूजन दिवस शिकवायला सांगितले. स्वामी विवेकानंदांनंतर तब्बल शंभर वर्षांनी शिकागोच्या धर्मपरिषदेमध्ये जर कुठल्या संतांनी भारतीय संस्कृतीचा झेंडा फैरवला आहे तर त्यांचं नाव आहे आसारामजी बापू. अशा आसारामजी बापूंना एका झुट्या केसमध्ये, खोट्या केसमध्ये आणि अत्यंत गलिच्छ अशा आरोपामध्ये त्यांना अडकवलेलं आहे. ही भारतासाठी अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. तर आमचं हिंदुत्ववादी सरकार आपलंच सरकार आहे. आमची त्या सरकारकडे मागणी आहे की बापूजींना लवकरात लवकर न्याय मिळावा. आतापर्यंत आपण आतापर्यंत आपण अ, पूर्णपणे कायद्याच्या मार्गाने आपण जात होतो, पण बापूजींची तब्येत सध्या खूप बिघडलेली आहे. बापूजींच्या हृदयामध्ये तीन तीन ब्लॉकेजेस आहेत, पंच्याण्णव टक्के, पंच्याहत्तर टक्के असे भरपूर ब्लॉकेजेस झालेले आहेत आणि बापूजींना बायपास सर्जरी करायला सांगितलेली आहे. बापूजींचं जे शरीर आहे ते पूर्णपणे योग साधनेने संपन्न असल्यामुळे त्यांना ॲलोपॅथिक उपचार हा परवडत नाही, त्यांच्या शरीराला मान्य होत नाही. त्यांना आयुर्वेदिक उपचारच मिळाला पाहिजे अशी आपली मागणी आहे.